सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आशा करते मजेतच असणार. मी पण मजेतच आहे. आज वसुबारस आहे, तर सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही पाण्यावरील दिवे तयार करून बघणार आहोत. हे दिवे कसे तयार होतात हे आम्ही यूट्यूबवर बघितले होते, तर असं वाटलं चला आपण पण करून बघूयात. तर आज तेच करायला सुरुवात केली आहे. यामध्ये आधी मी काचेचे बाउल घेतले आहे. त्यामध्ये पाणी, साधं पाणी घेतलं आणि त्यामध्ये मी डेकोरेट करण्यासाठी फुलांच्या पाकळ्या आणि थर्मोकॉलचेच मणी टाकलेले आहेत. त्यानंतर जी बॉटल असते, ट्रान्सपरंट बॉटल असते, त्या बॉटलीचे काप करून त्यांना गोलाकार आकार देऊन तसे मी चार तयार करून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये छोटे छोटे होल करायचे असतात, ते मी केले. नंतर मी कापसाच्या वाती तयार करून घेतल्या. मी चारच बाऊल घेतले होते, त्यामुळे मी चार वाती तयार करून घेतल्या आणि जे प्लास्टिकचे काप आहेत त्यांना व्यवस्थित होल करायचे असतात, पण माझ्याकडे होल करायला काही नव्हते, तर मी सुईने आधी त्यांना होल केले, नंतर कैचीनं केले, तर ते काही व्यवस्थित झाले नाही. दोन झाले आणि दोन मोठे झाले, तरी पण मी तेच घेतले. हे बघा, मी सुईने का होल त्याच्यामध्ये छिद्र करत आहे आणि त्यानंतर मी त्याला कैचीने मोठं थोडं करून पण ते व्यवस्थित काही झाले नाही. यूट्यूबवर मी बघितले होते की एक म्हणजे एका ब्लॉगमध्ये त्यांनी सांगितले होते की अशा प्रकारे पाण्यावरील दिवे जळतात आणि खूप वेळ जळतात. तर म्हटलं चला आता आज ते करूनच बघूया. एक मनामध्ये असं होतं, कालपासूनच होतं की करावं, पण वेळ काही मिळाला नाही, तर आज आम्ही ते करण्याचं ठरवलं. आता बघूयात ते केल्यानंतर खरंच ते किती वेळ जळतात आणि जळतात का हेच ते आधी बघायचं आहे. मी वातींना ते थोडं त्या कापमध्ये ते वाती घातल्या आणि त्यांना थोडं तेल टाकलं, लावलं आणि थोडं अर्धा अर्धा चम्मच मी बाऊलमध्ये म्हणजे पाण्यामध्ये तेल घातलं आहे. असंच त्यांनी करून दाखवलेलं होतं, तर तेच तसंच मी करत आहे. मी वातींना थोडं वरती तेल लावून ते वात त्या पाण्यामध्ये ठेवत आहे. ते ट्रान्सपरंट काप प्लास्टिकचे ते दिसत नाहीत, त्यामुळे ते वाटत नाही की त्यामध्ये ते असं ठेवलेलं आहे, असं वाटते की वात तर डायरेक्ट पाण्यामध्ये ठेवलेली आहे आणि खूप छान पण दिसतात. फुलं माझ्याकडे जास्त होते नाही, मी झाडाचे 2-3 तोडले आणि त्यातच ते मी घातले. आता मी 4 पण वाती तिथे बाऊलमध्ये ठेवलेले आहे. अशा प्रकारे ते लावून घेत असतात. आणि आता मी वातींना जाळणार आहे. बघा, मी आता ते वात पेटवलेली आहे. तर दोन ह्याच्यातमध्ये ते दिवे वाती जळालेल्या आहेत, छान त्या जळत पण आहेत आणि बाकी याच्यामध्ये ते व्यवस्थित तुम्ही बघू शकता ते कशा प्रकारे ते पाण्यातले दिवे जळत आहेत आणि खूप छान दिसत आहेत ते. आता बघूयात ते किती वेळपर्यंत जळतात. बघा, या इकडच्या दोन याच्यामध्ये ते खूप छोटं छोटं होत चाललं आहे आणि ते व्हाईट बाउलमधलं छान शांतपणे जळत आहे आणि खूप छान असं दिसत आहे ते. दिवाळीला जर आपण असं केलं तर खूप घरामध्ये तेल पण वाचून जाईल आणि पाण्यामध्ये दिवे तयार होऊन आपलं घर खूप सुंदर दिसेल. आमची आयु झोपून होती आम्ही जेव्हा ते करत होतो. आता मध्येच ती उठून येऊन माझ्याजवळ बसलेली आहे. तिला पण खूप उत्सुक वाटत आहे की कसे तयार केले आहे आणि ती बस छान बघत आहे. बघा, ही इकडचा एक दिवा तर विझून गेला, त्यामध्ये बहुतेक माझीच चुकी आहे. मी ते प्लास्टिकचे कापमध्ये ते छिद्र थोडे मोठे मोठे केले होते, त्यामुळे ते बहुतेक पाणी त्याच्यामध्ये जात आहे. तर बघा, हे निळ्या बाऊलमधला दिव्यामधली वाती छोटी छोटी होत आहे आणि ते समोरचे व्हाईट बाऊलमधले छान जळत आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. मी अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहील.
हे बघा, किती सुंदर दिसत आहे. आणि इकडचे दोन्ही पण विझून गेले आहे. त्यामध्ये थोडंसं काहीतरी चुकी झाली माझ्यामुळे आणि ते तिकडचे छान जळत आहेत. आणि बहुतेक ते जास्त तर नाही, पण अर्धा तास तरी ते जळतीलच असं मला वाटते. आयु तुम्हाला बाय बाय करत आहे. तिला म्हटलं आता बाय बाय कर आणि आता ब्लॉग, आता इथला ब्लॉग इथेच संपवू. ठीक आहे, बाय बाय.